नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल Swami Kripa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे Aatli Batmi Futli या आगामी मराठी चित्रपटाचं. त्या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च सोहळा इथे यशवंत नाट्य मंदिरात साजरा झाला आणि या चित्रपटात टायगर अशी एक वेगळीच व्यक्तिरेखा साकारणारे सुप्रसिद्ध अभिनेते Vijay Nikam सर माझ्यासोबत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
मला जाणून घ्यायचंय, आम्ही ट्रेलरमध्ये बघितलं की टायगर अशी एक वेगळीच व्यक्तिरेखा तुम्ही करताय, काय आहे नेमकी व्यक्तिरेखा?
<laughs> मी तुम्हाला एवढंच सांगेन की टायगरच नव्हे तर आणखी अशा सात आठ व्यक्तिरेखा अशा आहेत की त्या प्रत्येक व्यक्तिरेखेला लेखकाने एक युनिकनेस दिलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
तो युनिकनेस तुम्हाला सहसा बघायला मिळणार नाही की ही पात्र, अरे बाबा अशा तऱ्हेचं पात्र पाहिलंच नाही.
हम्म.
तर त्यातली जी गंमत आहे ती मी आता तुम्हाला त्या पात्रांविषयी सांगणार न सांगता तुम्ही ते एकोणीस तारखेला बघावं असं मला वाटतंय.
<laughs>
हा एक माणूस आहे चाळीतला, अं, आणि नाही फारसं मी नाही सांगणार.
नक्कीच बघणार. <laughs> हम्म. नाही, हरकत नाही, अ, ती बातमी नंतर फोडू आपण <laughs> एकोणीस सप्टेंबरला.
हा आपण <laughs> शक्यतो
पण मुळात, अ, तुमचे जे कॉस्ट्युम्स आहेत या व्यक्तिरेखेचे, तर त्या कॉस्ट्युम बद्दल पण थोडं सांगितलं तरी चालेल.
हो कॉस्ट्युम, हो कॉस्ट्युम अगदी टिपिकल भाईसारखे वगैरे आहेत.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये त्या कॉस्ट्युमवर खूप कष्ट घेतले.
हम्म.
तर ग्रीष्मा अडवाणी ज्या आहेत आमच्या प्रोड्युसर,
हम्म. हम्म.
त्यांनी प्रत्येक व्यक्तिरेखेच्या कॉस्ट्युमवर खूप कष्ट घेतले. त्याच्यातल्या त्या गळ्यातल्या, हातातल्या एका छोट्या छोट्या गोष्टीसाठी त्यांनी एकदम रिसर्च केला आणि बरंच काही काही केलं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्या शूट करताना कुठेही लपल्या जाऊ नयेत याची काळजी घेतली. आम्हालाही ती काळजी घ्यायला लावली आणि खूपच खूपच हसत खेळत आणि असं एन्जॉय करत करत आम्ही शूट केलं.
हम्म.
त्यामुळे
मजा आली.
मजा आली म्हणण्यापेक्षा त्या पात्रामध्ये जायला सोपं झालं. कसं होतं की त्या भूमिकेला योग्य असा कॉस्ट्युम तू घातला आपण ना, की त्याच्यानंतर ती भूमिका मग फारसं काही कष्ट पडत नाहीत.
भूमिकेत शिरणं जे आपण म्हणतो. येस. हम्म. बरोबर, बरोबर. मुळात, अ, या चित्रपटात जी कलाकारांची भट्टी जमलेली आहे सगळेच, डॉक्टर मोहन आगाशे असतील, रोहिणीताई असतील, आनंदा कारेकर आहे, प्रीतम कागणे, सिद्धार्थ जाधव आहे, तर या सगळ्या कलाकारांबरोबर काम करतानाचा अनुभव.
काय आनंद, आनंद आणि अभिमान. म्हणजे मुद्दा असा आहे की डॉक्टर मोहन आगाशे अगदी सत्यजित रेंच्या सिरियल त्यांच्या ब्लॅक अँड व्हाईट टीव्हीच्या काळातले मी पाहिलेले आहेत.
हम्म. हो. हम्म.
तेव्हापासून त्या माणसाविषयीची एक विशिष्ट प्रतिमा मनात तयार झाली होती. नंतर काटकोन त्रिकोण वगैरे नाटकं, त्या नाट मग आणि एक एक आदरयुक्त भीती त्या व्यक्तिरेखेविषयी माझ्या मनात होती.
हो. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आयुष्यात पहिल्यांदा मी काम केलं त्यांच्याबरोबर.
आणि पहिल्या दिवशी मला बोलतानाही ऑकवर्ड व्हायला लागलं आणि नंतर नंतर माझ्या असं लक्षात आलं की माणूस अगदीच अगदीच एक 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 खट्याळ लहान मूल त्या माणसाच्या आतमध्ये आहे आणि आमची खट्याळी जुळली असं <laughs> म्हणायला हरकत नाही.
<laughs> बरोबर. वा वा वा. खरंय
खूप छान व्यक्तिमत्व आहे, गप्पा मारायला खूप उत्तम आहेत आणि आदरणीय अशा अर्थाने की त्यांना बोलताना, ऐकताना आणि एकंदर अभिनय करताना बघून तुमच्या कळत आणि नकळत तुम्ही शिकत असता, शिकू शकता.
खरंय खरंय. तुमच्या चित्रपटाकरता शुभेच्छा आणि आपण लोकांना सांगूया की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अगदीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि एकोणीस तारखेला मित्रांनो आतली बातमी फुटणार आहे, अवश्य बघा.
<laughs>
Thank you very much.